परभणीतील माझ्या सर्वच बंधू भगिनींना नम्र विनंती करतो की भारताचं संविधान हे आपला आत्मा आहे जे काल चालू जाण्याचा प्रयत्न झालेला आहे त्याच्यावर योग्य प्रशासनानं दखल घेतलेली आहे जे नुकसान झालेलं आहे त्याच्याबद्दल मी कलेक्टर महोदय साहेबांच्या आता बोललो नुसकानाचा पंचनामे व्यवस्थित होत चाललेले आहेत अशा गटा घटना पुन्हा घडल्या नाही पाहिजेत हा महाराष्ट्र हा पुरोगामी महाराष्ट्र आहे आणि सवाला घेऊन आपण गेलं पाहिजे अशा दृष्टीचा आहे जी कालची गोष्ट घडली ही नंदनीय अनंदनीय घडलेली आहे ती बरोबरच नाही त्याचं कुणीही समर्थन करणार नाही परंतु जनतेला मी मायबाब जनतेला एवढीच विनंती करेन की आपण संयमानं आपण एका गुन्ह्या गोविंदाने राहण्याचा प्रयत्न आपण मंडळीने करावा आपल्या मंडळीने एवढंच सर्वांना या मतदारसंघातल्या माझ्या बंधू भगिनींना माझा नम्र आव्हान आहे आपण कलेक्टरना भेटला काय म्हणलं कलेक्टर साहेबाशी झाल्यानंतर काल त्यांनी वर्तमानता सर्व सांगितला की एकंदरीत काय काय कौशल्य काही व्यापारी बांधवांचं नुकसान झालेलं आहे त्याच्याबद्दल चा पंचनामा चालू आहे आणि त्याच्यावर योग्य ती कारवाई करण्याचा प्रयत्नही चाललेला आहे संबंधित लोकांच्याकडून काही भावनिक उद्रेक झाला तर त्याच्याबद्दल आता संयमाची स्थिती आहे आणि प्रशासन योग्य लेवलची कारवाई करण्याचा प्रयत्न करू शकतो साहेब व्यापाऱ्यांचं म्हणणं आहे की प्रशासनाच्या दिरंगाईमुळे तात्काळ बदली करा तोपर्यंत आम्ही बाजारपेठ सुरू करणार नाही माझी विनंती आहे की आपण प्रशासनानं कसं की त्यावेळेस जर ऍक्शन घेतली असती तर प्रशासनावर आले असतं म्हणले असते की बाहेर टी करतात त्या दोन्ही गोष्टीचा आपण व्यापारी बांधवांनाही माझी विनंती आहे की नुकसान झालेलं आहे त्याच्यावर आपण या माध्यमातून प्रशासकीय लेवलला काही मदत करण्याचा प्रयत्न करण्याचा प्रयत्न करून रिलीज झाला आता त्यावेळेस समजा ॲक्शनच घेतली असती त्यांच्या जरा असते की किंवा प्रशासन आमच्यावर असा प्रकार घडला असता पण प्रशासनाला दोन्ही बाजूने पकडू नाही ही माझ्या व्यापारी बांधवांना माझी विनंती असते चांगली गोष्ट आहे ना होत्या वन इलेक्शन वन झालं चांगलं आहे ग्रामपंचायत असून आचारसंहितेच्या काळामध्ये आपल्याला बरीचशीच कामं करता येत नाही आणि या गोष्टी कुठेतरी ह्या झाल्या पाहिजेत काही प्रॉब्लेम नाही खंडणीचा गुन्हा दाखल केलेला आहे आता त्याच्यावर मी आलेलो आहे परभणी बद्दल माझ्या परभणीबद्दल विचारा आणि ज्यावेळेस असा अनकॉन्स्टिट्यूट गोष्ट लढती त्यावेळेस आपण संयमाच्या भूमिकेतून चाललं पाहिजे या मताचा मी नेता आहे